नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विषय घेणार आहोत विविध प्रकारचे Courses. Sahakar Manch ह्या संस्थेच्या मार्फत सहकार क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी, ज्यांना सहकार क्षेत्रामध्ये काम करायचे, सहकार क्षेत्रामध्ये स्वतःचं प्रभुत्व तयार करायचे, अशा सर्व कर्मचारी वर्ग, सहाय्यक लेखापाल, CEO, व्यवस्थापक ह्या सर्वांसाठी काही कोर्स डिझाईन केलेले आहेत. ते Courses कुठले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, सहकार क्षेत्रामध्ये जर आपल्याला विविध अंगाने काम करायचं असेल तर GDC&A बोर्डच्या मार्फत एक परीक्षा घेतली जाते आणि साधारणतः ती परीक्षा मे महिन्यामध्ये असते. जानेवारी महिन्यामध्ये ह्या परीक्षेचे फॉर्म वगैरे ऑनलाईन पद्धतीने निघत असतात. ह्या कोर्सचं नाव आहे GDC&A, Government Diploma in Cooperation and Accountancy. एकूण 6 विषयाचा हा कोर्स आहे आणि हा कोर्स Sahakar Manch ह्या संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन किंवा ऑफलाईन त्या ठिकाणी घेतला जातो. पुढे CHM म्हणजे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग मॅनेजमेंट, हा GDC board मार्फतच घेतला जातो. एकूण ह्या विषयामध्ये 3 विषय असतात आणि ह्या 3 विषयाच्या माध्यमातून जर आपण परीक्षा दिली तर GDC&A बोर्डाकडून त्या ठिकाणी सर्टिफिकेट आपल्याला भेटतं आणि सहकारी हाऊसिंग सोसायटीमध्ये कामकाज करत असताना आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आणि हाही कोर्स Sahakar Manch ह्या संस्थेमार्फत ऑनलाईन ऑफलाईन त्या ठिकाणी घेतला जातो. पुढे ठेव प्रतिनिधींचे प्रशिक्षण. कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये जे दैनंदिन ठेव प्रतिनिधी त्या ठिकाणी नेमणूक केले जातात, त्या दैनंदिन ठेव प्रतिनिधींना आपलं जे काही कलेक्शन आहे, म्हणजे ठेवीची जी योजना संस्थेने जाहीर केलेली असते ती दैनंदिन ठेव योजना कलेक्शन करत असताना त्याच्यामध्ये वाढ कशी करावी, आपण संस्थेचे ठेव प्रतिनिधी म्हणून काम करत असताना काय दक्षता घेतली पाहिजे, हा एक तासाचा ऑनलाईन कोर्स त्या ठिकाणी आपण डिझाईन केलेला आहे. सहकारी संस्थेतील ठेव प्रतिनिधींचा जो व्यवसाय आहे तो डबल कसा वाढवता येईल, त्याची ट्रॅजेडी काय आहे, कशा पद्धतीने आपण मार्केटिंग केलं पाहिजे, असं त्या एक तासाच्या कोर्समध्ये आपण Sahakar Manch ह्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा कोर्स त्या ठिकाणी घेतला जातो. नंतर गृहनिर्माण संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे ऑफिस बेअरर, मग अध्यक्ष असतील, सेक्रेटरी, खजिनदार यांनी दैनंदिन कारभार पाहत असताना हाऊसिंग सोसायटीचा कारभार कसा पाहिला पाहिजे, प्रत्येकाची कर्तव्य काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, सभासदांचे हक्क काय आहेत, त्यांचे कर्तव्य काय आहेत, हे संपूर्ण एंटायर जी हाऊसिंग सोसायटी चालवत असताना ज्या सर्व प्रकारच्या गोष्टींची माहिती ह्या कोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जाते. मग अध्यक्ष, सचिव, खजिनदार किंवा त्या सहकार हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारा मॅनेजर किंवा अकाउंटंट यांना ह्या कोर्सच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं जातं का जेणेकरून त्या हाऊसिंग सोसायटीचं कामकाज करत असताना कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत नाहीत. प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन ह्या ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीच्या कोर्समधून त्या ठिकाणी. नंतर Higher Diploma in Cooperation and Management हा कोर्स जो आहे, हा कोर्स सुद्धा ICM जी पुण्याला संस्था आहे ती संस्था ह्या कोर्सची परीक्षा घेते आणि मग ह्या परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण होण्यासाठी सहकारी संस्थेतील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा जो कोर्स आहे ह्या कोर्सबाबत सुद्धा चांगल्या पद्धतीचं डिझायनिंग ह्या संस्थेने केलेलं आहे. नंतर CEO म्हणजे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये जो CEO असतो किंवा व्यवस्थापक असेल किंवा मॅनेजिंग डायरेक्टर असेल किंवा सरव्यवस्थापक असेल किंवा मुख्य व्यवस्थापक असेल, म्हणजे सहकारी संस्थेमध्ये हायर साईटवरती काम करत असताना आपली भूमिका कशी असली पाहिजे, आपण ते पद हँडल करताना आपल्याकडे काय गुणवत्ता असली पाहिजे, ही संपूर्ण माहिती ह्या कोर्सच्या माध्यमातून दिली जाते. आणि हा ऑनलाईन पद्धतीचा कोर्स आहे, 2 महिन्याचा हा कोर्स आहे. ह्या कोर्समध्ये भाग घेणारा जो CEO असेल त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कामकाज करण्याची गुणवत्ता तयार करण्याचं काम ह्या कोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते.
नंतरचा कोर्स आहे विशेष वसुली व विक्री अधिकारी. विशेष वसुली व विक्री अधिकारी यांच्यासाठी Sahakar Manch ह्या संस्थेने ऑनलाईन पद्धतीचा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि ज्यावेळेस 156चे अधिकार असलेल्या अधिकाऱ्याला कामकाज करत असताना जे काही अडथळे निर्माण होतात किंवा ती कामकाजाची पद्धत कशी आहे ही संपूर्ण पद्धत ह्या कोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी समजून सांगितली जाते. नंतरचा कोर्स आहे शाखा व्यवस्थापक. शाखा व्यवस्थापक हा कोर्स ऑनलाईन पद्धतीचा आहे आणि ह्या कोर्सच्या माध्यमातून सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना, क्रेडिट सोसायटीमध्ये काम करत असताना ॲज अ मॅनेजर म्हणून आपण ज्यावेळेस शाखा व्यवस्थापक म्हणून त्या ठिकाणी काम पाहतो आणि ते प्रभावीपणे काम करता येण्यासाठी काय ट्रॅजेडी असावी, आपली भूमिका काय असावी, कर्मचाऱ्यांवरती नियंत्रण कसं ठेवावं, कर्मचाऱ्यांना ज्ञापन कसं द्यावं, त्यांच्यावरती काम करून कशी घ्यावीत कामं करून, ह्या संपूर्ण याचा कोर्स त्या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. म्हणून निश्चितच शाखा व्यवस्थापक हा जो कोर्स आहे, ज्या क्रेडिट सोसायटीमध्ये शाखा व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या संपूर्ण या अधिकारी वर्गासाठी हा कोर्स त्या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. नंतरचा कोर्स आहे DCM. DCM म्हणजे डिप्लोमा इन कोऑपरेटिव्ह मॅनेजमेंट. हा सुद्धा ही परीक्षा ICM जी संस्था आहे पुण्याला, त्या संस्थेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते आणि ती परीक्षा व्यवस्थित उत्तीर्ण होण्यासाठी मी हा कोर्स डिझाईन केलेला आहे. हा ऑनलाईन पद्धतीचा कोर्स आहे. या कोर्समध्ये किंवा इतर सर्व कोर्समध्ये एक मटेरियल त्या ठिकाणी पण आपण प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्या परीक्षामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्क मिळण्यासाठी मदत होते. नंतर आहे DCA. DCA म्हणजे diploma course in cooperative audit. Cooperative क्षेत्रामध्ये ऑडिट करत असताना आपण ॲज अ ऑडिटर म्हणून आपली भूमिका कसली असली पाहिजे, संस्थेच्या अधिकारी वर्गाबरोबर मॅनेजमेंट बरोबर एक सल्लागार म्हणून कशी भूमिका आपण पार केली पाहिजे, नंतर ऑडिटचे एकूण प्रकार किती आहेत आणि कुठल्या पद्धतीने ऑडिट करायचं, काय त्याच्यामध्ये प्रायोरिटी दिली पाहिजे, सर्व ऑडिट करत असताना काय गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे, तो ऑडिट रिपोर्ट कसा तयार करायचा, ऑडिट रिपोर्टचे प्रकार किती आहेत, ही संपूर्ण माहिती या कोर्समध्ये दिली जाते. म्हणून DCA हा कोर्स सगळ्यांनी जे काही पॅनल ऑडिटर असेल त्या सर्व प्रमाणित लेखापरीक्षकांनी जर नव्याने पॅनलवरती आलेले असाल तर निश्चित पद्धतीने DCA ह्या कोर्सचा, ऑनलाईन पद्धतीच्या कोर्सचा आपल्या सर्वांना फायदा होतो. आणि ही पण एक परीक्षा असते, जे ICM पुण्याला सेंटर आहे, त्या ICM सेंटरच्या माध्यमातून DCAची परीक्षा घेतली जाते आणि मग त्या DCAची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर एक आपल्याला सर्टिफिकेट त्या ठिकाणी भेटतं ह्या कोर्सचं, DCA म्हणून ह्या कोर्सचं. आणि मग तो परीक्षा देत असताना आपण काय विषय कसे आहे, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, ही संपूर्ण माहिती ह्या कोर्सच्या माध्यमातून दिली जाते. म्हणून ह्याही कोर्सला ॲडमिशन जर घेतलं तर निश्चितच आपला त्याच्यामध्ये फायदा होतो. मित्रांनो, Sahakar Manch हे ॲप आहे. मित्रांनो, Sahakar Manch हे एक ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेले, Sahakar Manch टाईप केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी हे सर्व प्रकारचे Courses डिझाईन केलेले दिसतील आणि कोर्समध्ये एंट्री केली तर तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटेल. ॲडमिशन कसं घ्यायचं ही पण माहिती भेटेल. म्हणून आपण आपल्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये Sahakar Manch नावाचं जे ॲप आहे ते डाउनलोड करून ठेवा आणि तुम्ही डाउनलोड केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ज्या स्टेजला काम कराल त्या स्टेजचा कोर्स चॉईस करून, अगदी माफक दराचा कोर्स आहे ते Courses चॉईस करून तुमच्या कामकाजामध्ये प्रभुत्व मिळवा आणि तुमच्या सहकारी संस्थेसाठी तुम्ही चांगल्या पद्धतीचं कामकाज कसं कराल, तुम्हाला पुढे प्रमोशन मिळण्यासाठी त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा ह्या कोर्सेसचा होऊ शकतो. म्हणून तुम्ही प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी Sahakar Manch टाईप करा आणि Sahakar Manch हे ॲप डाउनलोड करा. तसेच विविध प्रकारची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर Sahakar Manch नावाचा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या वेळेस सहकारी पतसंस्थेसाठी किंवा हाऊसिंग सोसायटीसाठी कामकाज करत असताना आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन देण्याचं काम ह्या Sahakar Manch यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. ह्या यूट्यूब चॅनलमध्ये एकूण 300 व्हिडिओ त्या ठिकाणी डाउनलोड केलेले आहेत. तुम्ही अपलोड करून ते ऑफलाईन सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. अशा पद्धतीने Sahakar Manch ह्या संस्थेचा प्लॅटफॉर्म जो आहे तो प्लॅटफॉर्म सहकारी संस्थेतील कर्मचारी, अधिकारी यांना घडवण्यासाठी त्या ठिकाणी तयार केलेला आहे. ह्या Sahakar Manch संस्थेचं बोधवाक्यच असं आहे, अधिकारी जन्माला येत नाही, अधिकारी घडवावे लागतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही त्या ठिकाणी पुरेपूर फायदा घेतला पाहिजे.
Sahakar Manch हे ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी जे डिझाईन केलेले Courses आहेत ते Courses चेक करून घ्या आणि तुमच्या प्रमोशनच्या टप्प्यावर तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्याच्यामध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारच्या विषयावरती मी व्याख्यान त्या ठिकाणी डाउनलोड केलेले आहेत. विविध विषयावरती मी चिंतन त्या ठिकाणी त्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. तुम्ही निश्चित ह्या गोष्टीचा फायदा घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, ऐकला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.